नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, kanda पीक घेताना आपला kanda पीक ज्यावेळेस अंतिम टप्प्यात आलं असतं, kanda काढण्यासाठी शेवटच्या टप्प्यात आलं असतं, तर अशा वेळेस आपल्या kanda पिकाला शेवटचं पाणी कधी द्यावं हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांपुढे असतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला kanda पीक अंतिम टप्प्यात आलं असतं तर पाण्याचं अत्यंत काळजीपूर्वक नियोजन करावं लागतं. शेवटचं पाणी केव्हा द्यायचं या बाबतीत महत्त्वाचा हा विषय आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या टॉपिकवरती माहिती पाहणार आहोत, kanda शेवटचं पाणी कधी द्यावं. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन पिकाची माहिती, तंत्रज्ञान, शेतीविषयी फवारण्या सर्व माहिती आपल्याला अप टू डेट मिळत राहतील. तर मित्रांनो, कांद्याचं पाणी नियोजन करताना शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला अत्यंत कमी प्रमाणात पाणी द्यायचं आहे, हलकंसं शेवटचं पाणी द्यायचं आहे. पण ते केव्हा, तर ज्यावेळेस आपलं kanda पीक हे 90 दिवसाच्या पुढे गेलं असेल तर 95 ते 100 या दिवसाच्या दरम्यान आपल्याला शेवटचं पाणी द्यायचं आहे. जास्त काही जण सांगतात 90व्या दिवशीच पाणी कांद्याचं पीक तोडलं पाहिजे, पण हे चुकीचं आहे. 90व्या दिवशी kanda पोचण्यासाठी सुरू झालं म्हणजे चालूच असते प्रोसेस, पण अशा वेळेस kanda पाणी तोडलं तर त्याची फुगवण कमी होते. आणि जर आपण 100 दिवसाच्या पुढे जर पाणी देत राहिलो तर नक्कीच कांद्याची सड होण्याची शक्यता असते. म्हणून 90 ते 100 या 10 दिवसात आपल्याला पाणी नियोजन करायचं आहे. 95 ते 100 या 5 दिवसातच खरं आपल्याला पाणी द्यायचं आहे शेवटचं, ते पण हलकंसं पाणी द्यायचं आहे मित्रांनो. जास्त गच्च वाफे भरून पाणी द्यायचं नाही, जेणेकरून कांद्याची सडवण होऊ शकते. एक हलकंसं पाणी द्यायचं आहे. 95 ते 100 दिवसाच्या दरम्यान आपल्याला हलकंसं पाणी देऊन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेवटचं पाणी नियोजन करायचं आहे. तर या पाणी दिल्याचं, शेवटचं पाणी या टप्प्यात दिल्याचा फायदा असा होतो की कांद्याचं जी फुगवण, नैसर्गिक फुगवण आहे ती तर उत्तम होतेच, पण जी काही कांद्याची काही लहान साईज झाली नसते असे कांदे असतात तर त्यांच्यासाठीही महत्त्वाचं असतं शेवटचं पाणी. म्हणून मित्रांनो, या दिवसात आपल्याला पाणी द्यायचं असतं. काही जण चुकीचा सल्ला देतात की 85 किंवा 90 दिवशी कांद्याचं पाणी तोडलं पाहिजे, पण ते साफ चुकीचं आहे. 90 दिवसाच्या नंतर हलकंसं एक 100 दिवसाच्या आसपास पाणी द्यायला पाहिजे, 95 ते 100 या दिवसाच्या दरम्यान. तर मित्रांनो, ही होती छोटीशी kanda पिकाविषयी छोटीशी व्हिडिओ अपडेट. अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. धन्यवाद.